आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यानिमित्त विविध शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वतंत्र भारताचा एकोणसत्तरावा प्रजासत्ताक दिन आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने विविध प्रशासकीय कार्यालय, शाळा या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच विविध शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातही राष्ट्रीय सण मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध गावात प्रभात फेरी, ध्वजवंदन, ध्वजारोहण, कवायतीचे प्रकार, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जारकरवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत देखील प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मर्सडीज बेंच कंपनीच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी उपलब्ध व्हावे म्हणून पाणी शुद्धीकरण प्रकल्पाचे यावेळी कंपनीचे अधिकारी पोटेसर, जायकवाडी गावच्या सरपंच लक्ष्मीताई भोजने, शालेय व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. शरद बेंचचे माजी संचालक पंढरीनाथ काकडे, पोटेसर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. याप्रसंगी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात जिल्हा परिषद तसेच आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलागुणांना उपस्थितांनी जोरदार दाद दिली. या कार्यक्रमात नव्याने निवडून आलेल्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आलाय. तसेच विविध स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा यात नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच गाव स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, परिसर स्वच्छता आदी गोष्टीची शपथही सर्वांना देण्यात आली. जारकरवाडीसह धामणी, अवसरी, निरगुडसर, पारगाव, शिंगवे, वडगाव पीर, मांदळेवाडी, खडकवाडी आदी गावातही प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सी चोवीस ताससाठी संतोष पाचपुते, पारगाव.